नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीची जाहिरात येईल तेव्हा येईल, पण या ठिकाणी मेगा भरतीची जाहिरात येण्याच्या अगोदर बऱ्याच साऱ्या जाहिराती आल्या आणि त्याच जाहिरातीमध्येच मित्रांनो म्हणजे मिनी मेगा भरतीची ज्या ज्या जाहिराती आल्या छोट्या छोट्या एक एक हजार पदांसाठी, तर त्या जाहिरातीमध्ये सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तिढा निर्माण झालेला आहे, खूप मोठा पेच प्रसंग वाद निर्माण झालेला आहे. आणि त्याच वादामुळे आपल्याला माहीत असेल की डिग्री विरुद्ध डिप्लोमा असा वाद निर्माण झाला आणि त्या वादाची ठिणगी आता आमरण उपोषणापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. कालबाह्य नियमांमुळे पदवीधारक स्थापत्य अभियंत्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध या ठिकाणी आमरण उपोषण केलं जाणार आहे. आज बावीस जानेवारी सकाळी दहा वाजता विभागीय आयुक्त कार्यालय गेटसमोर पुणे स्टेशन पुणे. काय सांगितले पहा, स्थापत्य अभियांत्रिकी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व पदविकाधारक विद्यार्थ्यांना या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे की त्यांनी या आमरण उपोषणामध्ये सहभागी व्हावा आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा. दोन हजार एकशे सत्तावन्न पदे आता नाही तर परत कधीच नाही. दोन हजार एकशे सत्तावन्न पदांची जी भरती आहे त्यामध्ये फक्त जे डिप्लो डिप्लोमा होल्डर आहेत त्यांना संधी देण्यात आलेली आहे, डिग्री होल्डरला नाही. म्हणजे ज्यांचा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये झालेला आहे त्यालाच त्या ठिकाणी संधी देण्यात आली आणि जे डिग्री होल्डर होते civil engineering B E C engineering झालेले त्यांना त्या ठिकाणी संधी देण्यात आली नाही. त्यामुळे जे डिग्री होल्डर होते त्यांनी आंदोलन मोर्चा पुकारलेला आहे, कारण आमची डिग्री डिप्लोमापेक्षा मोठी असताना आम्हाला या ठिकाणी का संधी दिली जात नाही. पण त्याच ठिकाणी डिप्लोमा होल्डरवाल्यांचं म्हणणंसुद्धा असं आहे की आम्हाला खूप ऑलरेडी कमी चान्सेस असतात, आम्हाला एम पी एस सीमध्ये, यू पी एस सीमध्ये किंवा सरकारच्या इतर विभागामध्ये अप्लाय करता येत नाही, आम्हाला ही ह्या ज्या जागा आहेत इथेच अप्लाय करायला संधी असते आणि या ठिकाणी जरी आपण डिग्री होल्डरला घुसवलं तर मग आमचं आम्हाला इतर से आम्हाला जी सरकारी सेवेत जाण्याची संधी आहे तीसुद्धा आमच्याकडून हिसकावून घेतली जाऊ श जाऊ शकते. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी डिग्री विरुद्ध डिप्लोमा, त्याचप्रमाणे सरकार विरुद्ध उमेदवार असा या ठिकाणी युद्ध प पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. मित्रांनो आज काय होतं पाहूत, आज आमरण उपोषण पुकारलेलं आहे, सरकार याबद्दल काय स्टँडिंग घेतं ही गोष्टसुद्धा या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण सरकार काय स्टँडिंग घेतं यावर भवितव्य याचा अवलंबून आहे. आणि त्याचप्रमाणे मेगा भरतीची जाहिरात आणखी पुढे यायची राहिलेलीच आहे, त्या अगोदरच वादाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो याबद्दल आपली मतं काय आहेत, तर आपल्याला काय वाटतं की सरकारने डिग्रीवाल्यांना सुद्धा चान्स संधी द्यावी की आहे तोच नियम चालू ठेवावा? प्लीज आपली मतं कमेंट्समध्ये लिहा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो मेगा भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी, मेगा भरतीच्या परिपूर्ण फास्टेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.